अहो मंडळी, जर मी तुम्हाला म्हटले की Shev Bhaji आवडते का, तर तुम्ही म्हणाल काय सांगता तुम्ही. अहो Shev Bhaji म्हणजे आमची अगदी प्रियच. अचानक पाहुण्यांचं आगमन झालं तर पटकन होण्यासारखी म्हणजे Shev Bhaji. कुठे हॉटेल किंवा ढाब्यावर थांबलो तर ऑर्डर असते शेवभाजीचीच. झटपट होणारी मस्त अशी तरीदार झणझणीत चवीला भन्नाट, फक्त 3 ते 4 साहित्यात आपण ही Shev Bhaji करू शकतो. करण्याची पद्धत एकदम साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्ससह.
नमस्कार, Aaswad Kitchen Marathi मध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. रेसिपी अगदी छान आहे, तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर एक कढई घेऊन ती चांगली गरम झाली की त्यात 1 वाटी उभा चिरलेला कांदा घालायचा. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. मग हा कांदा छान परतत राहून सुटसुटीत करून घ्यायचा आहे. यामध्ये आता 2 चमचे तेल घालून हाय फ्लेमवर गडद तांबूस रंग येईपर्यंत कांदा हा छान भाजून घ्यायचा आहे. थोडासा काळसर झाला ना तरी चालेल. 2 ते 3 मिनिटातच बघा कांदा हा छान श्रिंक झाला आहे, मस्त असा तांबूस रंगही आला आहे. ह्या स्टेजवर अर्धी वाटी फ्रेश खोबऱ्याचे काप घालूयात. येथे तुम्ही सुक्या खोबऱ्याचा वापर करू शकता. सोबतच 1 चमचा धने घेऊ. यामध्ये आता 2 चमचे तेल घालून खोबऱ्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, मात्र जास्त काळसर करायचं नाही. आता तुम्ही बघू शकता काय घेतलं होतं आपण, तर फक्त कांदे, खोबरं आणि धने जे छान भाजले गेले आहेत ते एका प्लेटमध्ये काढून चांगलं थंड होऊ देऊ. थंड झालं की लगेच मिक्सरच्या लहान भांड्यात हे कोरडे जिन्नस घालूयात. सोबतच 1 इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 वाटी फ्रेश कोथिंबीर घालून हे मिश्रण चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. हे मिश्रण बारीक करत असताना गरजेपुरता पाण्याचा वापर केला तरी चालेल. छान घट्ट असं हिरव्या रंगाचं वाटण तयार. आता ही कढई छान गरम झालेली आहे. यात 7 चमचे तेल ॲड करू. आपल्या नेहमीच्या वापरातील पळी जर घेत असाल तर हे 4 पळी तेल आहे. तेल हे चांगलं गरम झालं आहे. यात हे वाटण घालून सोबतच अर्धी वाटी पाणी ॲड करून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. Shev Bhaji म्हटली की तिला छान तरीदार बनवण्यासाठी तेल हे जरा जास्तच घ्यावं लागतं, त्याशिवाय ती चव येत नाही आणि वाटण तळण्यासाठी एवढं तेल तर गरजेचंच आहे. पण तुम्हाला कमी तेलात करायचं असेल तर फक्त 3 पळी तेल घ्या. यावर झाकण ठेवून 2 मिनिटे शिजू देऊ, तेही कमी आचेवर. आणि हे पहा, 2 मिनिटे झाली आहेत, मसाल्यात बुडबुडे दिसतायत. ह्या स्टेजवर काही पावडर मसाले ॲड करू, ज्यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर, रंगासाठी 2 चमचे काश्मीरी रेड चिली पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काळा मसाला किंवा याऐवजी तुम्ही शेवभाजीचा मसाला घेतला तरी चालेल. आणि दोघंही मसाले नसतील तर आपला कांदा लसूण मसाला असतो ना, तर तो घ्यायचा आहे. हे सर्व मसाले एकदा चांगले मिक्स करून घेतले की यात चवीनुसार मीठ घालून हे सर्व चांगलं शिजण्यासाठी 3 पळी गरम पाणी घेत आहोत. सोबतच ही 1 चमचा हळद पावडर घालायची आहे. यावर आता झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिटे शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर बघा मस्त असं तेल सुटून छानशी ग्रेव्ही तयार झाली आहे. शेवभाजीसाठी आपल्याला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ही घट्टपेक्षा थोडीशी पातळ हवी आहे. यासाठी आपण 4 वाटी गरम पाणी घालून ते मिक्स करून 2 मिनिटांपर्यंत हाय फ्लेमवर चांगली उकळी आली की बघा मस्त अशी चविष्ट Shev Bhaji तयार. सर्व करत असताना एका बोलमध्ये भावनगरी शेव, त्यात हा भाजीचा गरमागरम रस्सा आणि वर तरी. मस्त अशी चविष्ट तरीदार झणझणीत आपली Shev Bhaji तयार. भाकरी, चपाती आम्हाला काहीही चालेल हो, फक्त त्यासोबत Shev Bhaji द्या आणि तीही घरचा आस्वाद असलेली. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या आस्वाद किचन मराठीलाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.